Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खमंग खरपूस अशी तिळाची पोळी किंवा तिळगुळ पोळी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम मस्त अशी गुळ पोळी आपण ही बनवलेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल, टम्म फुगलेली खमंग खरपूस अशी बघा एकदम छान अशी झालेली आहे. झटपट आपण साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे बघा, तेवढीच चविष्ट बनते आणि कडेपर्यंत सारण पसरलेली छान अशी बघा मस्त भरपूर सारण भरून केलेली गुळपोळी करायचं ते पाहणार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, तुमच्या पण पोळ्या छानच होणार. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकताय, सर्वप्रथम आपण पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी 1.5 कप इथे मी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठमुळे चव छान लागते बघा पोळ्यांना. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सर्वप्रथम आपण मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहे. हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि 2 टेबलस्पून मी इथे तेल गरम करून घेणार आहे. बघू शकता इथे कडकडीत असं तेल गरम करून घेणार आहे. तेल इथे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पिठावर घालायचं आहे. छान असं पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मी पिठाला तेल चोळून घेते, म्हणजे आपल्या पोळ्या छान खुसखुशीत होतात बघा, एकदम मस्त होतात. इथे सगळं मी तेल चोळून घेते बघा, हाताने व्यवस्थित असं पिठाला लावून घेते तेल, म्हणजे सगळ्या पिठाला तेलाचं मोहन व्यवस्थित लागलं जाईल आणि छान अशा पोळ्या आपल्या तयार होतात. आता असं सगळीकडे तेल चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मऊसूद अशी ही कणिक मळून घ्यायची आहे, पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी छान असं बघा पीठ भिजवून घेते बघा, छान असं पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी घालून छान असं आपल्याला मऊसूद असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. मऊसूद असं पीठ चांगलं आपण मळून घेतलेलं आहे. या पद्धतीने मळून घ्यायचं आणि याच्यावर आपण थोडंसं तेल घालून आपण तेल पण याला लावून छान असं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. याला छान असं मळून घेतलेलं आहे. मऊ तुम्हाला बघून कळत असेल छान पीठ मळलेलं आहे. मी 1 चमचाभर तेल घातलेलं आहे आणि छान असं तेल घालून पण 1 मिनटं असं मळून घ्यायचं, तेल लावून घ्यायचं सगळीकडे आणि याच्यावर मी झाकण ठेवून हे अर्धा तास छान असं भिजण्यासाठी ठेवते. हे भिजतंय तोवर आपण छान असं सारण कसं तयार करायचं ते बघूया. आता इथे मी 1.5 कप तीळ घेतलेले आहेत. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 1.5 कप मी इथे ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने 1.5 कप मी गावरान तीळ घेतलेले आहेत आणि ते खमंग असे भाजून घ्यायचे बघा, थोडेसे रंग बदलेपर्यंत छान असा खमंग सुगंध येईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. जास्त भाजायचे नाहीत बघा, हलकेसे तडतड उडेपर्यंत भाजायचे. तीळ चांगले भाजलेले आहेत, मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला इथे 2 चमचे आपल्याला खसखस घालून खसखस पण खमंग भाजून घ्यायची आहे. इथे बघू शकताय छान असं मी गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली आहे आणि गरम पॅनमध्ये खसखस घातलेली आहे आणि खमंग अशी खसखस भाजलेली आहे. बघू शकताय तुम्ही. आता ज्या प्लेटमध्ये आपण तीळ काढलेले आहेत त्यामध्येच खसखस मी काढून घेतलेली आहे. आता त्याच पॅनमध्ये अर्धा कप मी इथे शेंगदाणे घातलेले आहेत आणि शेंगदाणे साल तडकेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकताय साल तडकेपर्यंत शेंगदाणे पण चांगले भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे पण मी काढून घेणार आहे. तीळ, खसखस, शेंगदाणे आपले सगळे थंड झालेले आहेत आणि आता थंड झाल्यानंतर मी शेंगदाण्यावरचे साल काढून घेते. इथे बघू शकताय व्यवस्थित अशी मी सगळी साल काढून घेतलेली आहे. आता सर्वप्रथम आता हे आपण वाटण करून घेणार आहे. हवं तर तुम्ही शेंगदाणे, तीळ वेगवेगळं वाटण करून घेऊ शकता. मी एकत्र वाटून घेणार आहे. इथे बघू शकताय सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत आणि तीळ खसखस मी घालून घेते. आणि आपण इथे आता 1.5 वाटी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यासाठी मी इथे 1.5 कप गूळ खिसून घेतलेला आहे. इथे बघू शकताय गूळ पण मी याच्यामध्येच घालून नंतर सगळंच एकत्र मी छान असं चालू बंद करत मी फिरवून घेणार आहे. तुम्ही हवं तर शेंगदाणे तीळ सुरुवातीला वाटून नंतर तुम्ही गूळ घालू शकता. मी एकदा एकत्रच घातलेला आहे. 1 चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ मी यामध्ये किसून घालते, छान चव लागते बघा. मी थोडं थोडं एकत्र व्यवस्थित होत नव्हतं त्यामुळे मी थोडं थोडं अर्धा अर्ध्या 2 बॅचमध्ये हे छान असं वाटून करून घेतलेलं आहे. छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. बघू शकता याला छान बाइंडिंग आलेलं आहे. बघू शकताय या पद्धतीने मस्त खमंग आणि चविष्ट असं सारण आपलं तयार झालेलं आहे. बघू शकताय. आता इथे दुसरीकडे आपली पीठ पण छान असं भिजलेलं आहे. बघू शकताय पीठ पण आपलं चांगलं भिजलेलं आहे. पुन्हा एकदा त्याला 1 मिनटं मळून घ्यायचं आणि नंतर आपण पोळ्या बनवून घेणार आहे. बघू शकताय मस्त अशा पोळ्या तयार होतात बघा. छान अशा खमंग आणि एकदम छान अशा खरपूस आपण पोळ्या बनवणार आहे बघा. पीठ पण छान भिजलेलं आहे बघा, हे एकदम अजून मऊसूद झालेलं आहे. आता याच्यातलं थोडंसं पीठ घेऊन छान असं आपण गोळा करून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठ्याचं उंडा बनवून घेऊ शकता. मी ते थोडंसं पीठ घेतलेलं आहे. छान असं याचा उंडा बनवून घ्यायचा आणि थोडंसं सुकं पीठ लावून आपण छान असं हे हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी सुकं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये असं सुकं पीठ लावून मी छान असं याला लाटून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने सुकं पीठ घेतलेलं आहे. छान असं वाटी करायची आणि त्यामध्ये बसेल तेवढं आपण सारण घालून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सारण घालू शकता बघा. जास्त भरपूर असं सारण भरून आपण ही बनवून घेणार आहे बघा. पोळ्या छान होतात बघा, मस्त भरपूर सारण भरलेल्या आणि कडेपर्यंत सारण पसरलेल्या छान होतात बघा. पसरतं बघा या पद्धतीने करून बघा. या पद्धतीने सारण आपण आत असं प्रेस करायचं, नंतर पीठ वर काढत असं छान उंडा बनवून घ्यायचा याचा. आणि बघा त्याला सुकं पीठ लावून छान असं मी लाटून घेणार आहे. इथे बघू शकता या पद्धतीने छान असं हे उंडा बनवून घेतलेला आहे आणि छान असं मी सुकं पीठ याला लावून छान असं मी लाटून घेते. बघा थोडंसं प्रेस करून असं छान हलक्या हाताने लाटून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे सारण पसरलं जातं आणि याच्यातलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येत नाही. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्हाला बघून कळत असेल सगळीकडे आपलं सारण पसरलेलं आहे. हलक्या हाताने लाटायचं म्हणजे छान असं छान पोळी आपली लाटली जाते आणि याच्यातलं सारण बाहेर येत नाही. मस्त अशी बघा पोळी आपण लाटून घ्यायची. या पद्धतीने हलक्या हाताने मी पोळी लाटून घेते. बघू शकताय मस्त अशी पोळी आपली लाटून झालेली आहे. सगळीकडे सारण पसरलेलं आहे. दुसरीकडे मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर मी पोळी घालून घेतलेली आहे. थोडेसे बबल्स यायला लागले की पलटी करून छान असं आपण याला भाजून घ्यायचं खमंग खरपूस अशी. थोडीशी बघा इथे टम्म फुगायला लागलेली आहे. आता वरून तूप घालून घ्यायचं. छान असं मी तूप लावून भाजून घेते. बघा तूप थोडंसं घट्ट आहे त्यामुळे छान असं लावून घ्यायचं आणि नंतर सगळीकडे लावून घ्यायचं आणि नंतर छान खमंग अशी पोळी आपण भाजून घ्यायची. बघा छान टम्म फुगल्या जाते आणि खरपूस भाजतात. बघा मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायच्या, मोठ्या फ्लेमवर भाजायच्या नाहीत, नाहीतर त्या पटकन भाजल्या जातात, अजिबात खरपूस छान अशा होत नाहीत. बघा मीडियम फ्लेमवर भाजायच्या म्हणजे छान खरपूस खमंग भाजल्या जातात. दुसरे पण मी लाटून छान असं घातलेले आहे तव्यावर आणि ही पण छान टम्म फुगलेली आहे. बघा याला पण तूप लावून मी चांगली भाजून घेते. बघा मस्त अशी याला पण दोन्ही साईडला मी तूप लावून खमंग अशी ही पोळी भाजून घेतलेली आहे. बघू शकताय याच पद्धतीने सगळ्या पोळ्या मी बनवून घेते. बघू शकताय सगळ्या पोळ्या इथे बनवून झालेल्या आहेत, मस्त अशा झालेल्या आहेत. बघू शकताय नक्की या पद्धतीने तुम्ही तिळाची पोळी नक्की बनवून बघा, मस्त होते. बघा चवीला तर एक नंबर लागते. बघा तुम्हाला मी दाखवते सगळ्या कडेपर्यंत इथे सारण पसरलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. नक्की या पद्धतीने तुम्ही तिळाची पोळी एकदा करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. या पद्धतीने एकदा बनवून बघा, कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.